नमस्कार मंडळी, आप आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण मढ या ठिकाणी आहोत. तर मढ या ठिकाणी अखंड हरिनाम सप् अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. तर या संदर्भामध्ये हे सा मढचे अ, सुहास महाराज भालेकर, अ, श्याम महाराज, अ, असे बरेच ग्रामस्थ इथं जमलेले आहेत. मुरलीधर मोडवे, असे बरेच ग्रामस्थ जमले आहेत. तर या सप्त्या संदर्भामध्ये हे ग्रामस्थ काय म्हणतात, महाराज काय म्हणतात, या संदर्भात आपण ऐकूया. बोला.
हॅलो, अ, मी सुभाष महाराज भालेकर, मढ या ठिकाणाहून.
बरं.
आमचे भरत महाराज जे मला विचारले काही प्रश्न त्यांनी, तुमच्या मढमध्ये जो आज सप्ताह चालू आहे हरिनाम सप्ताह, याच्या संदर्भात आम्हाला थोडी माहिती द्या. तर मी माहिती सांगतो की आमच्या मढ गावातील अखंड हरिनाम सप्ताह हा जुन्या गावामध्ये सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली प्रथम सप्ताह झाला. तो प्रथम जो हरिनाम सप्ताह झाला त्या सप्त्यासाठी मढ बारा गाव या सर्व गावांची मदत होती. प्रत्येक गावाने एक एक दिवस अन्नदानाचा घेतलेला होता. उत्तम असे नामवंत विद्वान असे कीर्तनकार की त्यावेळेला नुकतंच आमचं बहात्तर साली मढमध्ये विठ्ठल रखुमाईचं मंदिर झालेलं होतं आणि हे विठ्ठल म रखुमाईचं मंदिर झाल्यानंतर गावामध्ये वातावरण धार्मिक झालेलं होतं. धार्मिक वातावरणामध्ये आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असावा अशा गावकऱ्यांच्या काही विनंतीवरून मग सर्व गावांनी मिळून अखंड हरिनाम सप्ताह करायचं ठरवलं आणि त्याला यश आलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. तर त्यावेळेला हरिभक्तपरायण वैकुंठवासी गुरुवर्य कोंडाजीबाबा डेरे, त्याच्यानंतर हरिभक्तपरायण रामदासबाबा मनसुख, हरिभक्तपरायण मोहनगिरी, वैकुंठवासी मोहन मोहनगिरी हे असे नामवंत कीर्तनकार त्यावेळेला स्वानंद स्वामी महाराज आळंदीचे असे नामवंत मोठमोठे कीर्तनकार त्यावेळेला आले आणि पहिल्या वर्षी अत्यंत चांगला सुंदर असा अखंड हरिनाम सप्ताह झाला. त्यासाठी मढ बारगावचे काही सात गावांनी सात दिवस अन्नदानाचे घेतले आणि शेवटचा काल्याचा जो महाप्रसाद असतो हा महाप्रसाद आमच्या ग्रामस्थांनी, मढच्या ग्रामस्थांनी तो केला. सुंदर असा अखंड हरिनाम सप्ताह त्यापासून म्हणजे तेव्हापासून जो चालू आहे तर आज तागायत आमचा हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आमचं मडगाव थोडं विस्थापित झालं, पिंपळगाव जोगी धरण या ठिकाणी झालं, त्याच्यामध्ये आमचं मडगाव इकडे जवळजवळ दीड किलोमीटर बाजूला इकडे आले.
आणि जरी इकडं नवीन पुनर्वसन आमचं झालेलं असलं तरीसुद्धा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आम्ही खंडन पडू दिलं नाही. इथे आल्यानंतर एक दोन वर्ष आम्ही माळावर मंडप टाकून सप्ताह नामसप्ताह केला आणि आता तर इतकं भव्यदिव्य स्वरूप या अखंड हरिनाम सप्ताहाला आलेले आहे की काही जुनी मंडळी अजून आहेत, काही नवीन अशी या ठिकाणी येऊन सुंदर असं हरिनाम सप्ताहाला स्वरूप आलेलं आहे. जुन्या गावामध्ये आमचे जुने काही वारकरी होते, त्यामध्ये जुन्या वारकऱ्यापैकी आमच्या गावचे पोलीस पाटील श्रीपत गणपत मस्करे हे होते, हरिभक्तपरायण तुकारामभाऊ मोढवे होते, हरिभक्तपरायण मारुतीभाऊ पानसरे होते, हरिभक्तपरायण दशरथभाऊ भालेकर होते, हरिभक्तपरायण त्यावेळेला बाळूशेठ मस्करे म्हणून एक होते. असे अनंत नामवंत पांडुरंगभाऊ मोढवे होते. सुंदर अशी जी जुनी मंडळी होती ही विचारवंत होती. पांडुरंगभाऊ पानसरे वगैरे, प्रल्हादभाऊ मस्करे हे सर्व मिळून जुनी जी मंडळी त्यावेळेला होती त्यातली काही बरीचशी आता वयामुळे गेलेली आहेत, परंतु जी काही थोडीफार दोन चार आहेत ते आम्ही आहोत आणि आमचं मार्गदर्शन आता नवीन पिढीला आम्ही देत आहोत. त्यामध्ये नवीन पिढीमध्ये कैलासबुवा नायकुडे असतील, रमेशबुवा मोढवे असतील किंवा अजून इकडे <clears throat> पुण्यावरून सुद्धा आमचे सोपानबुवा सदाकाळ येतात. आमच्या गावातील हरिभक्तपरायण सावळराम आप्पा पानसरे असतील, मुरलीनाना मोढवे असतील, हरिभक्तपरायण आमच्या निवृत्तीनाना सदाकाळ असतील, त्याच्यानंतर हरिभक्तपरायण तानाजी मस्करे, भालचंद्र महाराज मस्करे, विलास महाराज मोढवे डोंबिवलीला असतात, ते पण आल येतात प्रत्येक वर्षी. श्याम तुकारामबुवाचे सुपुत्र इथे सा श्याम मोढवे म्हणून आहेत, हरिभक्तपरायण काशीनाथ बाबा सदाकाळ आहेत, नामदेव नायकुडी महाराज आहेत, आमची सुलती या ठिकाणी सत्यभामा नानी आहे. या सर्वांनी या ठिकाणी आता म्हणजे आमच्या गावातील अनेक ग्रामस्थ स यथाशक्ती म्हणजे कायावाच्यामुळे या नामसप्ताला ते सहाय्य करतात आणि सुंदर असा अखंड हरिनाम सप्ताह चाललेला आहे आणि चालत राहू अशी मी परमेश्वराजवळ विनंती करतो. हा अखंड हरिनाम सप्ताह जो चालू झाला हा कशाच्यामुळे चालू झाला असं जर प्रश्न एखाद्याने विचारला तर फार पूर्वी फार पूर्वी म्हणजे एकोणीसशे एकावन्न बावन्न साली श्री संत हरिरामदास बाबा पंधरा सोळा वर्षाचं वय असावं, त्यावेळेला आमचा जन्म झालेला नव्हता. त्यावेळेला या गावामध्ये ते आल्यानंतर या ठिकाणी कुशबापू पैलवान गावा नावाजलेले असे पैलवान होते आणि मग त्यावेळेला आमचे जुने काही ग्रामस्थ, काही बापू वगैरे या सर्वांनी त्यांची चौकशी केली. हिंदी बोलत होती, मराठी येत नव्हती, परंतु तोडकी मोडकी त्यांच्याशी हिंदी बोलून कुठून आले काय, तर ते केरळ प्रांतातून मी आलो असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. छोटा मुलगा होता परंतु भीती वगैरे अजिबात त्याच्या मनावर चेहऱ्यावर दिसत नव्हती, मनावर समाधान आनंद होता.
हा एक योगी असावा, याला आपण मदत करावी. या सद्भावनेने त्या आमच्या सर्व ग्रामस्थांनी त्यांना विचारलं, महाराज तुमचे काय मत आहे, तुम्हाला इथे स्थायिक व्हायचं आहे का? तर म्हटले मला तपश्चर्या करायची. मग तपश्चर्या करण्यासाठी म्हटले इथं कुठं एकांत जागा असेल तर मला सांगा. मग आमच्या सर्व ग्रामस्थांनी त्यांना हरिश्चंद्रगड इथे जवळ आहे की राजा हरिश्चंद्र गड इथे सर्वांना ज्ञात आहे, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आणि अशा हरिश्चंद्र गडावर आमच्या ग्रामस्थांनी त्यांना एक जागा दाखवली, गुहा होती. ती गुहेमध्ये त्यांना त्या ठिकाणी बसवलं. बसवल्यानंतर असेच काही दिवस गेले, दहा वीस दिवस पंचवीस दिवस गेले असतील. त्या ठिकाणी दोन तीन साधू दुसरे आले आणि त्यांनी सांगितलं की बाळा ही आमची जागा आहे, तू इथून उठ. आणि त्या जागेवरून बसण्यावरून जागेवरून त्याचं भांडण झालं आणि भांडणामध्ये त्यांनी त्या मुलाला त्या ठिकाणी जे मारहाण केली त्या मारहाणीमध्ये तो मुलगा बेशुद्ध झाला हरिरामदास बाबा. आणि मग त्याला मढ ग्रामस्थांना ज्याला कळलं त्याला घोंगडीचा आणि त्या ठिकाणी घोंगटा करून त्या मुलाला मढमध्ये आणलं. आणल्यानंतर मातृच्या देवळामध्ये बसवलं. त्या ठिकाणी त्यांची थोडीशी क बेशुद्ध ते झालेले होते. शुद्धीवर नंतर आले. मग आल्यानंतर काय झालं बाबा विचारलं तर त्यांनी सांगितलं मला काय साधू पुरुषांनी या मारहाण केली जागेवरून. तर म्हटले माझं आता काही खरं नाही, मा मी आता हे जग सोडून जाणार आहे, परंतु मी जग सोडून जाण्याच्या आधी दोन मिनिट का होईना, पाच मिनिट का होईना, परंतु मी जिवंत आहे तेच मला आणि ज्ञानेश्वर महाराजांसारखे मला इथं कुठेतरी समाधी द्या. मग त्यावेळेला लगेच लोकांनी ग्रामस्थांनी घाई करून त्यावेळेला त्यांची थोडी थोडक्यात अशी मिरवणूक काढून त्यांना थोडीशी क प्राण आहे अशा परिस्थितीमध्ये आणि त्यांना आमच्याच गावाच्या बाजूला मा आपल्या गावातलं जे कुलदैवत खंडेराय, खंडेरायाच्या मंदिराच्या खालच्या बाजूला त्या ठिकाणी आणि त्यांना समाधी मंदिर म्हणजे समाधी दिली. आणि त्या ठिकाणी संजीवन समाधी त्यांना देऊन मग थोडासा असा चौथरा वगैरे बांधला. आणि आज त्या ठिकाणी एक मंदिर आहे, छोटंसं असं मंदिर त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या दिवशी समाधी दिली तो दिवस म्हणजे फाल्गुन वद्य एकादशी होती. आणि हे औचित्य गाठून तो बरोबर वार म्हणजे त्या दिवशी त्यांची पुण्यतिथी आम्ही साजरी करतो ग्रामस्थ. आणि साजरी करून त्या ठिकाणी इथून आता नव्या गावातून जुन्या गावात एक मिरवणूक भव्य अशी दिव्य मिरवणूक काढतो. त्यांची त्यांचे पादुका आहेत, त्यांना जो अंबिका मातेचा त्यांचा फोटो होता, आदिशक्ती आदिमायेची उपासना ते करत होते, तो फोटो त्यांच्या पादुका अशी भव्य मिरवणूक आम्ही वाजत गाजत टाळ दिंडीच्या मोठ्या गजरामध्ये आम्ही त्यांना त्या ठिकाणी समाधी स्थळापर्यंत नेतो. त्या ठिकाणी मग त्या परत आम्ही थोडंसं भजन करतो, प्रसाद वाटप त्या ठिकाणी शेरणीचं करतो. आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी परत काल्याचा महाप्रसाद म्हणून काल्याचं कीर्तन आणि सर्वांना महाप्रसाद देऊन या कार्यक्रमाची सांगता अशा पद्धतीने आम्ही करतो. तर त्या हरिदास बाबाचं ते जे पूर्व त्यांचं काही असेल तर त्या पुण्यामुळे आणि या त्यांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही आत्तापर्यंत आमच्या गावावर अनेक संकट आली, परंतु त्यांच्या कृपेने ते निरसन झाली. अशा प्रकारची हरिदास बाबांची कृपा आमच्यावर राहू अशी बाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो की धन्य पुष्पतीर हरिश्चंद्रगड, धन्य क्षेत्रमड पुण्यभूमी, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, बहीण बंधू तुलता धन्य त्याचा, धन्य त्याचे ज्ञान. अशा प्रकारचं अत्यंत बालवयातच त्यांनी म्हणजे ज्ञान प्राप्त केलेलं होतं. शेवटच्या चरणामध्ये मी सांगितलं की मढ ग्रामवासी धन्य त्यांची सेवा, आणि मढ ग्रामवासींनी त्यांची जी आज सेवा ती चालवलेली आहे त्या सेवेला ते खरोखर म्हणजे प्रतिसाद देतात. कारण बरेचसा जणांचा अनुभव आहे की त्या समाधी स्थळावर जो कोणी येईल, जो अगदी नम्र भावनेने भक्तीने त्या मस्तक त्या समाधीवर टेकवील, त्यांना आजही हरिरामदास बाबा प्रसन्न होतात, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करतात आणि अशा प्रकारचा अनुभव लोकांना आलेला आहे. आणि म्हणून हा अखंड हरिनाम सप्ताह आमचा चालत राहू अशी मी बाबांच्या चरणी सुद्धा प्रार्थना करतो.
ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, मढ.